नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 21 फेब्रुवारी 2024 रोजी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा आज महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली होती. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6,000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी 6,000 इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यास शासनानं मान्यता दिली आहे. आता या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाती आयुक्त कृषी यांचे नावे बँक ऑफ महाराष्ट्र या राष्ट्रीयीकृत बँकेत उघडण्यासंदर्भाही क्रमांक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत अन्वये पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1720 कोटी इतका निधी वितरित करण्यात आला होता. तर आता संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भाही क्रमांक 4च्या पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा हा हप्ता आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. तब्बल 1792 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता वर्ग होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.